आम्हाला भीक मागण्याची सवय नाही अशा शब्दात बच्चू कडूंनी महायुतीवर नाराजी व्यक्त केली. इतर पक्षाचे मिळून चारशे उमेदवार असतील तर आम्ही आमचे दोन हजार उमेदवार उभे करू असा इशाराच आमदार बच्चू कडूंनी दिलाय. आमची तयारी देखील सुरू झाली. वेळ पडल्यास एका मतदारसंघात तीनशे उमेदवार देऊ असं देखील कडू म्हणाले. गेल्या काही दिवसांपासून बच्चू कडू महायुतीत नाराज आहेत.
मुद्दे शेतकरी, घर, मजूर आणि बॅलेट. माझं मत मला भेटलं का नाही भेटलं, ह्या सगळ्या भूमिका घेऊन आम्ही मी खासदार हे अभियान राबवू. जाऊन चर्चा करत नाही आणि भीक मागायची आम्हाला सवय नाही. काय चर्चाच नाही तर जागा मागण्याची नंतरची गोष्ट आहे, नंतर पाहू. आता आधी अधिक मीटिंग झाल्यावर कुठं काय तयारी झालेली आहे ते तुम्हाला जाहीर करून आम्ही लिस्टच देऊ. सगळ्या पक्षाचे साडेचारशे यादी राहील, आमच्या पक्षाची दोन हजार उमेदवाराची यादी राहील. आमची तयारी झाली आहे का? एका मतदारसंघात तीनशे लोक पाहून ठेवले आम्ही, त्यांचे कागदपत्र तयार आहे.